त्यांच्या थोबाडीत मारायला हवी होती, नितेश राणेंच्या विधानावर IMTIYAZ JALEEL यांची टीका. भाजप नेते आणि आमदार नितेश राणे यांनी पुन्हा एकदा SANGLI त बोलताना महाराष्ट्र पोलिसांबाबत वादग्रस्त विधान केलंय. पोलिसांनो अशा जिल्ह्यात बदली करू, बायकोचाही फोन लागणार नाही, अशी उघड धमकी दिल्यानं त्यांच्यावर टीका केली जाते. विविध स्तरातून नितेश राणे यांच्याविषयी निषेध व्यक्त केला जातोय. एमआयएमचे माजी खासदार IMTIYAZ JALEEL यांनीही नितेश राणेंवर जोरदार टीका केलेली आहे. नितेश राणेंना महत्त्व देऊ नका असं म्हणत जलील यांनी या विधानाबाबत भाष्य केलं. नितेश राणे हे मंगळवारी SANGLI त आयोजित करण्यात आलेल्या शिवशक्ती भीमशक्ती जन आक्रोश मोर्चात बोलत होते. सरकार हिंदूंचे आहे, गृहमंत्री devendrafadnavis आहेत, मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात पाठवू की जिथून तुमच्या बायकोलाही फोन लागणार नाही, असा इशारा त्यांनी दिला होता. मी काही निवेदन वगैरे देत बसत नाही, ती भाषा मला जमत पण नाही, मी डायरेक्ट कार्यक्रम करतो, असंही नितेश राणे यांनी म्हटलं होतं. त्यावर आता एमआयएमचे IMTIYAZ JALEEL Nitesh राणेंवर टीका केलेली आहे.
हे म्हणजे इतकं त्याला हे ह हा इतकं जास्त आपण त्याला महत्त्व देऊ लागलेले आहे. इथे खऱ्या अर्थाने एक चांगला पोलीस ऑफिसर असला असता तर त्याच्या थोबाडीत मारलं असतं.
Bureau report, S B N Marathi.